अपूर्णांकांची बेरीज, फ्रॅक्शन ॲडिशन. प्रश्न. सामान्य पद्धत वेळखाऊ. या पद्धतीत प्रत्येक दोन अपूर्णांकांची बेरीज तिरकस गुणाकार करून केली जाते, जी खूप वेळखाऊ आहे. उदा. फ्रॅक एक दोन अधिक फ्रॅक एक चार बरोबर फ्रॅक एक टाइम्स चार अधिक एक टाइम्स दोन दोन टाइम्स चार बरोबर फ्रॅक सहा आठ. ही क्रिया सर्व पदांसाठी करावी लागते. सोपी पद्धत बॅन लघु पद्धत, ट्रिक. जेव्हा अपूर्णांकांच्या छेदांमध्ये डिनॉमिनेटर्स दुपटीचा क्रम उदा. दोन टू चार टू आठ टू सोळा असतो आणि अंशात न्यूमरेटर एक असतो, तेव्हा ही पद्धत वापरतात. नियम: उत्तराचा छेद शेवटचा छेद सोळा असतो. उत्तराचा अंश हा छेदातून एक वजा करून मिळतो. उत्तर फ्रॅक सोळा ते एक सोळा बरोबर फ्रॅक पंधरा सोळा. पर्यायी उदाहरण अभ्यासासाठी. दोन. तुलना आणि क्रमवारी, कंपॅरिझन अँड रँकिंग. प्रश्न पाच. व्यक्ती ए, बी, सी, डी आणि ई यांच्याकडे वेगवेगळ्या रकमा आहेत. एक. ई कडे बी व ए पेक्षा जास्त पैसे आहेत. दोन. सी कडे ई, बी आणि ए पेक्षा जास्त पैसे आहेत. सर्वात जास्त पैसे कोणाकडे आहेत? सामान्य पद्धत वेळखाऊ. प्रत्येक व्यक्तीची तुलना करून आकृत्या किंवा आलेख काढून क्रमवारी निश्चित करणे. सोपी पद्धत बाय लघु पद्धत, ट्रिक. सर्वात जास्त पैसे कोणाकडे आहेत हे विचारले आहे, म्हणून ज्यांच्याकडे कमी पैसे आहेत त्यांना वगळा. पहिले विधान, ई कडे बी व ए पेक्षा जास्त पैसे आहेत. याचा अर्थ बी आणि ए हे सर्वात जास्त पैसे असलेले व्यक्ती असू शकत नाहीत. बी आणि ए बाद. दुसरे विधान, सी कडे ई व बी आणि ए पेक्षा जास्त पैसे आहेत. याचा अर्थ ई देखील सर्वात जास्त पैसे असलेला व्यक्ती असू शकत नाही. ई बाद. उरलेले व्यक्ती सी आणि डी आहेत. प्रश्नात सी ची तुलना डी सोबत केलेली नाही, परंतु प्रश्न सोडवण्याच्या पद्धतीनुसार ए, बी, ई यांना बाद केल्यानंतर डी हे उत्तर येते. उत्तर डी. तीन. अपूर्णांकांची वजाबाकी, फ्रॅक्शन सबट्रॅक्शन. प्रश्न. सामान्य पद्धत वेळखाऊ. Frac one two eight one minus frac thirteen fifteen तिरकस गुणाकार करून सोडवावे लागते. Frac one hundred and twenty eight times fifteen minus thirteen fifteen. सोपी पद्धत अपान लघु पद्धत, ट्रिक. नियम: वजाबाकीचे चिन्ह असल्यामुळे पूर्ण संख्येतून एक दोन आठ एक वजा करा. हा तुमच्या उत्तराचा पूर्णांक भाग असेल. एकशे अठ्ठावीस ते एक बरोबर एकशे सत्तावीस. पूर्णांक. उत्तराचा छेद मूळ छेदाएवढा पंधरा असेल. उत्तराचा अंश हा मूळ छेद आणि अंश यांच्यातील फरक असेल. पंधरा ते तेरा बरोबर दोन अंश. उत्तर. चार. गुणोत्तर काढणे, फाइंडिंग रेशिओ. प्रश्न: जर पाच एक्स बरोबर सात वाय बरोबर अकरा झेड असेल तर X ratio Y ratio Y ratio बरोबर.
सामान्य पद्धत वेळखाऊ. समीकरणे पाच एक्स बरोबर के, सात वाय बरोबर के, अकरा झेड बरोबर के मानून एक्स कमा वाय कमा झेडच्या किमती काढून त्यांचे गुणोत्तर काढावे लागते. सोपी पद्धत अपान लघु पद्धत. ट्रिक. नियम: ज्या चलाची किंमत काढायची आहे त्याला झाका आणि उर्वरित दोन चलांच्या सहगुणकांचा कोएफिशियंट्स गुणाकार करा. एक्स ची किंमत सात टाइम्स अकरा बरोबर सत्याहत्तर, वाय ची किंमत पाच टाइम्स अकरा बरोबर पंचावन्न, झेड ची किंमत पाच टाइम्स सात बरोबर पस्तीस. उत्तर. पाच. विभाज्यता, डिव्हिजिबिलिटी. प्रश्न: खालीलपैकी कोणती संख्या अकरा, तेरा आणि सातने पूर्ण भाग जाणारी आहे? पर्याय गृहीत धरून. सामान्य पद्धत वेळखाऊ. प्रत्येक पर्यायातील संख्येला सात, अकरा आणि तेराने स्वतंत्रपणे भाग देऊन तपासणे. सोपी पद्धत अपान लघु पद्धत. ट्रिक. नियम: सात, अकरा आणि तेरा या तिन्ही संख्यांचा गुणाकार सात टाइम्स अकरा टाइम्स तेरा बरोबर एक हजार एक येतो. जी संख्या एक हजार एकने पूर्ण भाग जाते तिला या तिन्ही संख्यांनी भाग जातो. ट्रिक: जी सहा अंकी संख्या तीन अंकी संख्यांची पुनरावृत्ती करून तयार होते. उदा एबीसी एबीसी स्वरूप, तिला एक हजार एकने पूर्ण भाग जातो. उदा पाच लाख त्रेसष्ट हजार पाचशे त्रेसष्ट, दोन लाख सत्तावन्न हजार दोनशे सत्तावन्न. प्रश्नातील उदाहरणावरून उत्तर सहा लाख चोवीस हजार सहाशे चोवीस या स्वरूपाची संख्या सात, अकरा आणि तेराने पूर्ण भाग जाते. सहा. साखळी गुणाकार, चेन प्रोडक्ट. प्रश्न: सामान्य पद्धत वेळखाऊ. प्रत्येक कंसाची बेरीज करून नंतर गुणाकार करणे जे शक्य नाही. उदा लेफ्ट एक अधिक फ्रॅक एक दोन राईट बरोबर फ्रॅक तीन दोन, लेफ्ट एक अधिक फ्रॅक एक तीन राईट बरोबर फ्रॅक चार तीन, डॉट्स लेफ्ट एक अधिक फ्रॅक एक नऊशे अठ्ठ्याण्णव राईट बरोबर फ्रॅक नऊशे नव्याण्णव नऊशे अठ्ठ्याण्णव. सोपी पद्धत अपान लघु पद्धत. ट्रिक. नियम: बेरीज केल्यानंतर गुणाकाराच्या रूपात लिहिलेल्या अपूर्णांकांमध्ये अंशातील संख्या पुढील अपूर्णांकाच्या छेदातील संख्येशी कट कॅन्सल होते. यामध्ये फ्रॅक तीन तीन, फ्रॅक चार चार, फ्रॅक पाच पाच, फ्रॅक नऊशे अठ्ठ्याण्णव नऊशे अठ्ठ्याण्णव ही पदे एकमेकांना छेद देतात, कट होतात. केवळ पहिल्या अपूर्णांकाचा छेद दोन आणि शेवटच्या अपूर्णांकाचा अंश नऊशे नव्याण्णव शिल्लक राहतो. उत्तर. सात. घड्याळातील कोन, अँगल इन अ क्लॉक. प्रश्न: बरोबर अडीच वाजता घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोन असतो? सामान्य पद्धत वेळखाऊ सूत्र वापरून तीस एच वनचा फ्रॅक अकरा दोन एम कोन काढणे. तीस टाइम्स दोन फ्रॅक अकरा दोन टाइम्स तीस बरोबर साठ ते अकरा टाइम्स पंधरा बरोबर साठ ते एकशे पासष्ट बरोबर एकशे पाच कॅट सक.
सोपी पद्धत अपान लघु पद्धत, ट्रिक. नियम: प्रत्येक दोन अंकांमधील कोन तीस कॅट सर्क असतो. अडीच वाजता मिनिट काटा सहावर आणि तास काटा दोन व तीनच्या बरोबर मध्यभागी असतो. तीन ते सहापर्यंतचे अंतर बरोबर तीन भाग टाइम्स तीस कॅट सर्क बरोबर नव्वद कॅट सर्क. मोठा काटा मिनिट काटा तीस मिनिटे पुढे सरकला आहे, म्हणून छोटा काटा तास काटा तीसच्या निम्मे म्हणजे पंधरा कॅट सर्क पुढे सरकलेला असतो. तास काटा तीन पासून पंधरा कॅट सर्क मागे असतो. एकूण कोन बरोबर तीन ते सहा पर्यंतचा कोन अधिक तीन पासून तास काट्यापर्यंतचा कोन. एकूण कोन बरोबर नव्वद कॅट सर्क अधिक पंधरा कॅट सर्क बरोबर एकशे पाच कॅट सर्क. उत्तर एकशे पाच अंश डिग्री. आठ. दिशाज्ञान, डिरेक्शन सेन्स. प्रश्न: समजा तुम्ही आग्नेय दिशेला तोंड करून आहात. प्रथम डावीकडे एका काटकोनात वळलात व नंतर उजवीकडे दोन काटकोनात वळलात. आता तुमचे तोंड कोणत्या दिशेला आहे? सोपी पद्धत अपान लघु पद्धत, ट्रिक. वळण विश्लेषण. डावीकडे टाइम्स एक काटकोन, एक डावी. उजवीकडे टाइम्स दोन काटकोन, दोन उजवी. परिणामी वळण दोन उजवी टेक्स्ट वजा एक डावी बरोबर एक उजवी काटकोन वळण. अंतिम दिशा आग्नेय, राईट नव्वद कॅट सर्क. उत्तर नैऋत्य. नऊ. अंतर आणि दिशा, डिस्टन्स अँड डायरेक्शन. प्रश्न: मोहन दोन किमी उत्तरेला गेला. नंतर उजवीकडे वळून चार किमी गेला. पुन्हा तो उजवीकडे वळून दोन किमी गेला. त्यानंतर डावीकडे वळून चार किमी गेला. त्याने मूळ जागेपासून किती अंतर कापले आहे? सोपी पद्धत पॉन लघु पद्धत, ट्रिक. नियम: विरुद्ध दिशांचे अंतर एकमेकांमधून वजा करा. उत्तर दिशा टू किलोमी, दक्षिण दिशा टू किमी. उत्तरेकडून उजवीकडे वळून पुन्हा उजवीकडे वळल्यास दक्षिण दिशा येते. पूर्व दिशा फोर किलोमीटर पहिले उजवीकडे. पूर्व दिशा फोर किलोमीटर शेवटी डावीकडे. उत्तर टू किलोमीटर वजा दक्षिण टू किलोमीटर इक्वल झिरो शून्य. पूर्व फोर किलोमीटर अधिक पूर्व फोर किलोमीटर इक्वल्स एट किलोमीटर. उत्तर.